महाराष्ट्र विरुद्ध मणिपूर हा रणजी क्रिकेट सामना दिनांक 5 ते 8 जानेवारी 2024 दरम्यान पार्क चौकातील इंदिरा गांधी स्टेडियम इथं होणार असल्याची माहिती संयुक्त सचिव धैर्यशील मोहिते पाटील तसंच चंद्रकांत रेंबरसू यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापुरात तब्बल 29 वर्षांनी रणजी सामना होत असून गेल्या 2 महिन्यांपूर्वी पावसाळ्यात सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशननं महाराष्ट्र रणजी सराव शिबिराचं तसंच 23 वर्षाखालील संघांचा सामना यांचं उत्कृष्ट नियोजन केल्यानं महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशननं सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनला हा सामना देऊन सन्मान केला आहे, अशी माहिती संयुक्त सचिव धैर्यशील मोहिते पाटील तसंच चंद्रकांत रेंबरसू यांनी पत्रकार परिषदेत दिली.
महाराष्ट्राची रणजी सामना अंडर 23चा इंदिरा गांधी स्टेडियमला झाला होता. सराव शिबिराचं आयोजन केलं होतं. सगळं कामकाज पाहून आपण नेटकं नियोजन केलं, BCCIच्या रूल्सप्रमाणे सगळं आयोजन केलं, त्यामुळे ही संधी उपलब्ध झाली. आताच मोरे साहेब बोलले की अनेक वर्षांपासून सोलापूर शहरात ग्रामीण भागात मागणी होती की पुन्हा पहिले दिवस का क्रिकेटला सोलापूर जिल्ह्यात येत नाही. त्या दृष्टिकोनातून आपल्या स्टेडियमची काय परिस्थिती ती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तो महानगरपालिकेने सुद्धा मोठा हातभार लावत स्टेडियमची व्यवस्थित केला पूर्ण पद्धतीनं आणि आता पुन्हा एक चांगले दिवस क्रिकेटला आपल्या जिल्ह्यामध्ये यायला लागले, त्या दृष्टिकोनातून आपण देत आहे.
दिलीप माने साहेब, चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मी मागील 3 वर्षाचा तुम्हाला आढावा देतोय की आम्ही मागील 3 वर्षामध्ये सोलापूर सिलेक्शन कमिटीमध्ये सर्व गुणवंत म्हणजे उच्च स्टेट खेळायले लोकांचा आम्ही समावेश करून की कुणाला असं बोट करायचं की असं कुठलेही न खेळायला खेळाडू असं सिलेक्शन कमिटीत न घेता रणजी खेळाडू, स्टेट खेळाडू यांना घेऊन या नवीन आलेल्या सिलेक्टर्सनी नवीन प्लॅन करून अंडर 14, 16, 19 याच्यामध्ये प्रत्येक गटामध्ये 4-4, 5-5 संघ तयार करून यांच्यामध्ये लीग सामने खेळवले. ह्या लीग सामन्याच्या परफॉर्मन्स आम्ही संघ तयार केलेला आहे.
गेल्या काही मोसमात सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशननं महापौर स्पर्धा, कुचबिहार करंडक, महाराष्ट्र विरुद्ध सिक्कीम, CK Naidu 25 वर्षाखालील महाराष्ट्र विरुद्ध गोवा, महाराष्ट्र विरुद्ध पॉंडेचेरी स्पर्धा आदी सामन्यांचं यशस्वी आयोजन केलं. या सर्व समितीचे सदस्य, राज्य संघटनेचे पदाधिकारी यांनी प्रशंसा केली आणि तसा अहवाल राज्य संघटनेकडे दिला. संघटनेच्या सर्व सहकाऱ्यांनी केलेल्या कामाचं फळ म्हणून सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनला फार मोठ्या कालावधीनंतर महाराष्ट्र विरुद्ध मणिपूर हा 4 दिवसीय रणजी सामना मिळाला आहे. यापुढेही आपल्या सोलापुरात अनेक स्पर्धा होतील असा विश्वास व्यक्त करून सामना यशस्वी पार पाडण्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. विमानसेवा सुरू झाल्यास आंतरराष्ट्रीय सामनेही होतील असा विश्वास या निमित्तानं त्यांनी व्यक्त केला.
असोसिएशनचा इतिहास हा आपण इथं बसलेले आमचे पदाधिकारी बघितले, सगळे रणजीपटू यापूर्वी सुद्धा या जिल्ह्यामधून उभ्या महाराष्ट्रावर गेलेले. देशमुख साहेब असतील, आता इथं के.टी. पवार, पूर्वी रत्नाकरांचं नाव आम्ही खूप घ्यायचो, आजकाल रत्नाकर मला वाटतं थकले, बाहेर गावी गेले. आणि कितीतरी अशी प्रतिष्ठान जे लक्ष्मीच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे आपल्याकडं आपटे ग्रुपची टीम असायची मोठी, आणि या सर्व खेळाडूंची जी परंपरा लागलेली आहे त्याचं श्रेय हे डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशन जातं. प्रत्येकाचा नामोल्लेख इथं पदाधिकारी बसले त्यांचा आपण केला पाहिजे. पण मान्य रणजितदादा चेअरमन झाले, मार्गदर्शन झालं, धैर्यशीलभाई उपस्थित आहेत, दिलीपराव माने, दत्ताना सुरवसे, अनेक लोकांनी ह्याला हातभार लावलेला आहे. कारण साहित्य, संस्कृती, क्रीडा हे जर ऊर्जित अवस्थेत यायचं असेल तर त्याला राजाश्रय लागतो, आणि राजाश्रयाचं काम रणजितदादा असतील, दिलीपराव असतील, या सगळ्या अनेक मान्यवरांनी आपल्याला मदत केली.
सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रात सोलापूर शहरामध्ये 5 ते 8 तारखेपर्यंत रणजी मॅच आपण सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनने घेतलेली आहे आणि ती मॅच 5 तारखेला सकाळी 9:30 वाजता त्या मॅचचा शुभारंभ होईल आणि जवळजवळ 28, 28, 29 वर्षांनी सोलापूरला रणजी स्पर्धा भरवण्याचा मान जिल्हा क्रिकेट असोसिएशनला मिळालेला आहे. नवीन नवीन खेळाडूंना याची प्रेरणा मिळेल. नवीन खेळाडू मणिपूर आणि महाराष्ट्राचा हा सामना राहणार आहे आणि सगळ्या सोलापूर शहरवासींना, जिल्ह्यातल्या लोकांना विनंती करतो मी की आपण सगळ्यांनी या मॅचचा लाभ घ्यावा. सोलापूरमध्ये अतिशय चांगले क्रिकेटपटू आहेत. याच्यापूर्वी पण चांगले क्रिकेटपटू होऊन गेले. आता सध्यासुद्धा सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात क्रिकेट खेळाडू तयार होत आहेत आणि ह्या रणजीमुळं परत लोकांना प्रेरणा मिळेल. सगळ्यांना विनंती करतो की आपण ही मॅच 4 दिवस सातत्यानं बघायला यावं.
सामना यशस्वीपणे पार पाडण्यासाठी संघटनेचे चेअरमन आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, अध्यक्ष तथा माजी आमदार दिलीप माने, संयुक्त सचिव धैर्यशील मोहिते पाटील, उपाध्यक्ष प्रकाश भुतडा, व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे, सचिव चंद्रकांत रेंबरसू, खजिनदार संतोष बडवे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध समित्यांची स्थापना करण्यात आली आहे.